Lokrajya News 24, नवा शोध नवी बातमी.
पुण्यातील कुख्यात गुंड शरद मोहोळच्या दिवसाढवळा झालेल्या हत्येला तब्बल एक महिना उलटून गेला. गँगवॉरमधून 5 जानेवारी रोजी शरद मोहोळची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. या प्रकरणी 24 तासात 8 आरोपींना अटक केली, तर त्यानंतर आणखी 15 आरोपींनाही अटक केली. या हत्येनंतर काही दिवसांनी पोलिसांनी हत्याकांडातील प्रमुख आरोपी मास्टरमाइंड गणेश मारणेला 1 फेब्रुवारी रोजी नाशिक रोड येथून अटक केली. हत्येनंतर तो विविध राज्यात फिरत देवदर्शन करत असल्याचे तपासात घडले. महिनाभरानंतरही या हत्याकांड प्रकरणी रोज नवनवे खुलासे होत असून धक्कादायक माहिती समोर येत आहे. त्यातच आता या खून प्रकरणात आणखी एक माहिती समोर आली. या हत्याकांडाचा तपास करत असताना पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने तब्बल 18,000 ऑडिओ क्लिप शोधल्याचं समोर आलं. शरद मोहोळ तसेच अटकेतील सर्व आरोपींचे मोबाईल तपासल्यानंतर त्यामधून या सर्व क्लिप्स सापडल्या आहेत. या प्रकरणी गुन्हे शाखेच्या पोलिसांनी तब्बल 18,827 ऑडिओ क्लिपपैकी 10,500 ऑडिओ क्लिप तपासल्या. त्यापैकी 6 ऑडिओ क्लिप संशयास्पद आढळून आले आहेत. त्यांचा अधिक तपास सुरू आहे. दरम्यान शरद मोहोळ याच्या खून प्रकरणी गुन्हे शाखेने अभिजित अरुण मानकर याला अटक केली आहे. तपासादरम्यान साहिल पोळेकर आणि नामदेव कानगुडे यांच्यातील संभाषणात अभिजित मानकरचे नाव समोर आले. त्यानंतर पोलिसांनी अभिजित मानकर याला बेड्या ठोकल्या. पुण्यातील कोथरूड परिसरात 5 जानेवारी रोजी शरद मोहोळ याचा साहिल उर्फ मुन्ना पोळेकर आणि साथीदारांनी गोळ्या झाडून खून केला होता. जुन्या वादातून राग मनात ठेवून तसेच मामाच्या अपमानाचा बदला घेण्यासाठी दिवसाढवळ्या ही हत्या करण्यात आली होती.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.